नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि Anil_Sabale6298 या ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूपच खास आहे आणि व्हिडिओ संपूर्ण बघायचे तुम्ही. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे असं की आज आपण आलो होतो शेतावरती, कारण आपण डेली कामाला जावं लागतं. तर आज तुम्हाला एक अशी वनस्पती आहे का ते वनस्पतीचा सर्वांनाच फायदा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला मी कढीपत्ता हे झाड कसं दिसतं पहिलं ते झाड तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला तरी आता वळूया आपण कढीपत्त्याच्या झाडाकडे. तर मित्रांनो, आता हे बघू शकता तुम्ही, हे जे झाड आहे हे आहे कढीपत्त्याचं झाड. हे बघा, हे जे कढीपत्त्याचं झाड आहे हे बघा, इकडं पण आहे. हे बघा, त्याचे तुम्हाला पानं तुम्ही बघू शकता कशी आहेत. पानांचं निरीक्षण करून बघा. हे बघा, आणि त्याची जी फांदी आहे हे बघा, तर फांदी त्याची काळसर आहे. हे बघा, त्याची जी फांदी आहे काळसर आहे आणि पानं बघा कशी हिरवीगार आहेत. मस्त झाड दिसतायला दिसतंय. आणि त्या झाडापाशी गेल्यानंतर खूपच भारी सुगंध येतो झाडाचा. हे बघा, आता हे जे झाड आहे याची फांदी बघा, पूर्णपणे काळ्या कलरची फांदी आहे. असं हे जे झाड आहे त्याचे काय गुणधर्म आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर त्याकरता तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायची. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी कढीपत्त्याचे काही गुणधर्म देणार आहे, माहिती देतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. पहिला असं आहे की जर मित्रांनो तुमचे हिरडे वगैरे किंवा दात वगैरे दुखत असेल, बरोबर, तर मित्रांनो काय करायचं आहे, सकाळचं उठल्यानंतर अनाशापोटी, म्हणजे सकाळी आतून आतून उठल्यानंतर अनाशापोटी काय करायचं आहे, तुम्ही 2 ते 3 पानं डेली दररोजची 2 ते 3 पानं तुम्ही कढीपत्त्याची खायची आहेत. म्हणजे काय होणार आहे, तुमचे ते हिरड्या वगैरे दुखत असतील किंवा दात दुखत असतील, हे दुखायचं बंद होणार आहे, बरोबर. तर मित्रांनो, काही कीटकनाशक, दुसरा गुणधर्म असा आहे की काही कीटकनाशक म्हणजे काही किडा वगैरे तुम्हाला चावला किंवा काही मच्छर वगैरे तुम्ही चावला तर त्या ठिकाणी सूज येते, बरोबर. तर सूज आल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे का जो आपण काही हे कढीपत्त्याचा पाला आपण घरून गेल्यानंतर खलबत्ता वगैरे असेल किंवा मिक्सर वगैरे असेल त्याच्यामध्ये घालून त्याचा पूर्णपणे बारीक करून घ्यायचे आणि त्याचा तुम्ही लेप द्यायचे त्या ठिकाणी, बरोबर. लेप दिल्यानंतर त्याने आराम पण मिळतो आणि जी सूज आली आहे ती सूज कमी होण्याचं काम करते. तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला पुढचा फायदा पण सांगणार आहे. तर मित्रांनो, जर काय तुम्हाला जखम झाली असेल किंवा तुम्ही एका ठिकाणी पडला बुवा, तर काय करायचं आहे मित्रांनो, ती जखम भरून जर काढायची असेल, बरोबर, तर सोपा उपाय काय करायचं, कढीपत्त्याची पानं घ्यायची, ती ठेसायची एखाद्या दगडावरती म्हणा किंवा मिक्सरमध्ये त्याचं भुगा करून घ्यायचा आणि ज्या ठिकाणी जखम झाली आहे ना त्या ठिकाणी तुम्ही त्याचा लेप द्यायचा आहे आणि तो लेप दिल्यानंतर ती जागा तुम्हाला भरून मिळेल. म्हणजे हा एक फायदा आहे.
आणि मित्रांनो, अजून याचं सांगायचं म्हणलं तर जो कढीपत्त्याचं झाड आहे, बरोबर, त्याचा अजून एक फायदा तुम्हाला सांगतो. जर तुमच्या शरीरावरती जर अचानक बघा अशी खाजव येते, बरोबर, तर खाज येत असेल तर काय करायचं आहे, आता हे बघा बरोबर, आपण कढीपत्त्याच्या झाडापाशी आहे बघा, किती माझ्या डोक्या इतकं झाड आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या अंगाला खाज येत असेल तर काय करायचं, खाज जात नाही आहे, आपण सारखं खाजवत राहतो, बरोबर, लाल होते, तर काय करायचं आहे, कढीपत्त्याचा परत ठेसायचं आणि त्या ठिकाणी लावायचं तुम्ही, म्हणजे ते खाज यायचं पण खूप मोठ्या प्रमाणात कमी होते, खाज यायची बंद होते. तर मित्रांनो, अजून एक तुम्हाला पुढं एक सांगतोय अजून त्याचा फायदा काय, अजून पण फायदा आपल्याकडे भरपूर आहे, त्याकरता अजून एक फायदा आहे. तर मित्रांनो, जर भूक लागत नसेल, बरोबर, भूक लागत नसेल तर भूक लागण्यासाठी काय करायचं आहे, कढीपत्त्याचा जास्त करून आपण स्वयंपाक वगैरे बनवतो ना, याच्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वापर करायचा. अजून सांगायचं म्हणलं तर बघा, अचानक पोटामध्ये अशी कळी येते, म्हणजे पोटात मुरडा येणे, तर यासाठी काय करायचं, तुम्ही ह्या कढीपत्त्याच्या पानाचं चांगल्या मोठ्या प्रमाणात सेवन करायचे, म्हणजे तो मुरडा आहे ना बंद होऊन जातो, म्हणजे पोटातला काय त्रास आहे ना तो बंद होतो. तर मित्रांनो, जर तुमच्या पोटामध्ये जर जंत वगैरे झाले असतील तर कढीपत्त्याचा पाला खूपच गुणकारी आहे, तर हा पाला तुम्ही अवश्य खावा असं माझं म्हणणं आहे. आणि अजून एका जर मित्रांनो एक माहिती अशी आहे का जर एखाद्याचा मूळव्याध असेल, बरोबर, जर तुम्हाला मूळव्याध असेल तर त्या मूळव्याधावरती सुद्धा हा खूपच फायदेशीर आहे. तर त्याचं सेवन कसं करायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिलं गोष्ट, जर मूळव्याध असं असेल आणि मूळव्याधाचं रक्त पडत असेल तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, कढीपत्त्याचं पूर्णपणे हे करायचं आहे, मिक्सरमध्ये भुगा करायचं आहे, मिक्सरमध्ये करा किंवा ठेसून वगैरे पाट्यावरती, आणि काय करायचं आहे, त्याचं ज्यूस बनवायचं आणि ते डेली एक दिवसाने दोन दिवसांनी तुम्ही दोन दोन तीन दिवस किंवा आज घेतलं किंवा दिवसाआड घेतलं तरी चालेल, पण ते डेली सेवन करायचं आहे. म्हणजे काय होणार आहे, जे तुमच्या पोटातून जे म्हणजे मूळव्याध असतं बघा, बरोबर, पोटातला त्रास वगैरे असतील म्हणा किंवा मूळव्याध असेल तर ते काय होणार आहे, मूळव्याध रक्त पडत असेल तर ते बंद होणार आहे. हा एक ते फायदा आहे कढीपत्त्याच्या झाडाचा. म्हणजे आपण त्याला काय बोलतो, काढा, म्हणजे कढीपत्ता आपण काढा करतो, तो काढा करायचा आपण म्हणजे घरात बघा अनेक प्रकारचे काढे केले जातात, बरोबर. तर तुमच्याकडे काढा बोलतात का काय बोलतात हे मला नाही माहीत, तुमच्या भागात काय बोलतात म्हणजे असं, तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, कढीपत्त्याचा पाला त्याचा काढा करायचा आहे आणि तो काढा तुम्ही डेली प्यायचा आहे. म्हणजे काय होणार आहे, ते तुमच्या मूळव्याधाचं वाटा जे रक्त पडतं आहे, मूळव्याधाचा ज्या व्यक्तीला मूळव्याध आहे त्याला रक्त पडते, हे रक्त पडायचं बंद होणार आहे आणि म्हणजे आराम पडणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, याचा अधिक अजून फायदा सांगायचा जर म्हटलं तर मित्रांनो, तुमचे जर केस वगैरे गळत असेल, बरोबर, व्हिडिओ पूर्ण बघा. तुमचे जर केस गळत असतील किंवा केसामध्ये कोंडा झाला असेल तर तुम्ही काय करायचे ते पण मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, कढीपत्त्याचा पाल्याचा ठेसा करायचा. ते ठेचल्यानंतर डोक्यावरती त्याचा लेप द्यायचा, बरोबर. डोक्यावरती लेप देऊन 15-20 मिनटं तुम्ही ठेवायचे. मी असं दिसाड करायचा किंवा 8 दिवसातून एकदा केलं तर चालेल. म्हणजे काय होणार, तुमच्या डोक्यातला जो कोंडा आहे तो कमी होणार आहे. डोक्यात जर कोंडा होणार नाही किंवा केस गळत असते ते तुम्ही केसांसाठी पण वापरू शकता. म्हणजे फायदे आहे. तर मित्रांनो, याच्या अजून बरेच काही माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे याचा उपयोग केसांसाठी पण केला जातो किंवा कोंडा, डोक्यात कोंडा वगैरे झाला असेल यासाठी पण याचा उपयोग केला जातो. तर मित्रांनो, अजून पुढे पण जाणून घेऊया आपण. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणजे असं आहे की कढीपत्त्याचे नियमित सेवन केल्याने वजन आहे ना मित्रांनो नियंत्रणात राहते. कढीपत्त्यामध्ये ना खूपच घटक आहेत बरं का. तर डायक्लोरोमिथेन, इथोलिन यासारखे कॅलेस्ट्रॉल कमी करणारे घटक आहेत ना आढळतात बघा मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता हे बघा, तुम्हाला कढीपत्त्याचं झाड पण दाखवतो. तर मित्रांनो, शरीरात रक्ताचा कमतरता असेल ना तर मित्रांनो अनिमिया म्हणजे पांडुरोग नाही का, पांडुरोग अशामुळे आहारात, तर मित्रांनो पांडुरोग होतो बरं का. तर अशा वेळी आहारात आहे ना कढीपत्ता आहे ना वापर आवश्यक करावा मित्रांनो. कढीपत्त्यामध्ये ना कॅल्शियम, लोह, झिंक, वेनेडियम यासारखे मिनरल म्हणजे पदार्थ म्हणजे काय घटक आहेत ना तर मुबलक प्रमाणामध्ये आढळतात मित्रांनो, जे शरीराला रक्त वाढवतात. तर मित्रांनो, अजून एक सांगायचं जर म्हणलं तर मधुमेह म्हणजे मित्रांनो काय माहिती आहे का, डायबिटीस म्हणजे हे नियंत्रण करण्यासाठी आहारात कढीपत्त्याचा आवर्जून वापर करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे कढीपत्त्याचा खूपच मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. तर मित्रांनो, याचा अजून एक फायदा जर सांगायचा तर म्हणलं तर मित्रांनो, जुलाब लागले असतील ना तर मित्रांनो तर कढीपत्त्याचे पाण्याचे सेवन फायदेशीर आहे आणि फायदेशीर ठरू शकते बरं का. कारण काय, कढीपत्त्याचे औषधी गुणधर्म जुलाब म्हणजे डायरियापासून बचाव करतात. तर त्याकरता ना तुम्ही मित्रांनो कढीपत्ता आहे ना आवर्जून म्हणजे याचं सेवन करत जावा. कालवणामध्ये, वरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फक्त वापरला जातो. तर मित्रांनो, हे कशा प्रकारे वापरायचे हे तुम्हाला मी संपूर्ण माहिती दिली. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचे आणि इतरांना पण व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे तुम्हाला पण माहीत नसेल तर इतरांना पण माहीत होणार आहे. जर तुम्हाला माहीत असेल पण तुम्ही इतरांना पण मग माहीत होईल. तर मित्रांनो, त्याकरता व्हिडिओ संपूर्ण बघायची आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचे. तर तुम्हाला पुन्हा एकदा मी हे झाड दाखवतो, हे बघा, याची पानं पण बघा कशी हिरवीगार आहेत आणि हे आपण वरणामध्ये, कालवणामध्ये खूपच मोठ्या प्रमाणात वापरला जातो आहे. याचे गुणधर्म काय आहेत हे पण मी तुम्हाला दाखवलेत. याचा फायदा कसा आहे आणि याचा उपयोग पण कसा केला जातो हे पण मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? तर मित्रांनो, अशा प्रकारे याचा उपयोग केला जातो आहे. केस वगैरे गळत असतील व पांढरे केस समस्या दूर करण्यासाठी कढीपत्त्याचे मित्रांनो 2 पाने सकाळी अनाशापोटी खाण्याचे ना, म्हणजे फरक किती जाणवतो ना हे मला तुम्ही सांगायचं आहे. हिचं वजन वगैरे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्यात. तर मित्रांनो, कढीपत्त्याची माहिती तुम्हाला कशी वाटली? तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायची आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगायची. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ इतरांना शेअर पण करत चला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर लाईक पण करायचं आहे आणि कमेंटद्वारे मला माहिती द्यायची का व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. तर मित्रांनो, जे काही गोष्टी मला माहीत होत्या त्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम तुमच्यापर्यंत मी करतो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, आता खूप उशीर झाला आहे, तर आता घरी जायची वेळ झाली आणि मी हे बघा शेतावरती आलो होतो बकरं चारण्यासाठी. तर आता बकरं घरी घेऊन जायची आहेत. तर मित्रांनो, भेटूया आपण असं एखादा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगायचं की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे अशीच माहिती तुमच्यापर्यंत मी देत राहणार आहे. तर मित्रांनो, इथं थांबतोय. तर भेटूया आपण एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.